केज शहरातील उमरी रोड ते कान्हेरी रोड आणि शुक्रवार बाजार तळ ते कान्हेरी रोड या मार्गाच्या सिमेंट रस्ता आणि नाली बांधकामाचा शुभारंभ काल नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सीता बनसोड तसेच जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्वेसर्वा हारुणभाई इनामदार यांच्या हस्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. हे दोन्ही रस्ते खूप वर्दळीचे होते, यामुळे शहरवासियांनी मोठे समाधान व्यक्त केलेले आहे. उद्घाटनानंतर लगेचच प्रत्यक्ष काम देखील सुरू झालेले पाहून लोकांनी नगराध्यक्ष मॅडम आणि हारुणभाई इनामदार तसेच येस कन्स्ट्रक्शनचे आभार मानलेले आहेत. उमरी रोड ते कान्हेरी रोड या दरम्यान खूपच मोठमोठे पाण्याचे तळे या रस्त्यावरच करपेभाऊ यांच्या घराच्या दरम्यान तयार झालेले होते. यामुळे याचा त्रास नागरिकांना आणि वाहन चालकांना होत होता. परंतु याची नोंद घेऊन नगरपंचायतने या कामाला प्राधान्य देऊन काम सुरू केल्याने गैरसोय टळणार आहे. तसेच या रस्त्यामुळे अनेक वाहने आता या मार्गे कान्हेरी रोड आणि अंबेजोगाई रोडला जाऊ शकणार असल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये होणारी वाहतुकीची कोंडी काहीशी कमी होणार आहे. यावेळी उद्घाटन प्रसंगी युवा नेते रणजितदादा आडसकर, सुशीलभैया अंधारे, डॉक्टर दिनकर राऊत, राजूभाई इनामदार, वीर साहेब, पद्मिनाक्का यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची आणि नागरिकांची उपस्थिती होती. या उद्घाटनावेळी कोण काय म्हणाले पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
आज या ठिकाणी हा रस्ता होणं आवश्यक होतं आणि या रस्त्याचं काम इतकं आवश्यक होतं की तो चालणं फिरणं मुश्किल झालं होतं, परंतु ह्यासाठी बजेट उपलब्ध नव्हतं, तरीसुद्धा अप्रोच रोडमधून हा रस्ता करावा असं सगळ्या मते आम्ही ठरविलं. आणि विशेषतः या भागामध्ये काम करीत असताना नगराध्यक्षांच्या सक्षम नेतृत्वाखाली आणि आडसकर साहेब असतील किंवा रजनीताई पाटील साहेब असतील, अंकुशराव इंगळे असतील, या भागाचे खासदार असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही ज्यावेळेस काम करतो तर ती काम करीत असताना या कामाची निकड आम्ही सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि आमच्या प्रयत्नाला त्यात यश आलं आणि हा रस्त्यासाठी आम्ही त्यासाठी निधी उपलब्ध करू शकलो. आणि या कामासाठी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवा, परंतु आम्ही सांगितलं की बाबा विकास कामामध्ये कुणाच्याही दाराला जायचं आणि कुणालाही मागायची आमची तयारी आहे, त्याच्यामुळं आमचं तेवढ्या मनमोठेपणानं ती स्वीकारलंही पाहिजे. आणि या कामासाठीच किती आवश्यकता आहे, किती निकड आहे, ही आम्ही नंदकिशोर मुंदडाजी यांच्या निदर्शनास आणून दिलं, ज्येष्ठ नेते, आणि त्यांनी सुद्धा ही गोष्ट त्यांना सुद्धा पटली. त्यांनी सुद्धा या भागाच्या आमदारांनी सुद्धा या कामासाठी आम्हाला ग्रीन सिग्नल दिला आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी ग्रीन सिग्नल दिला. या भागातील समस्या आम्ही जाणून घेतली आणि त्या माध्यमातून हा आज रोडचं उद्घाटन होत आहे. म्हणून मी आमच्या सर्व सहकाऱ्यांचं, सर्व वरिष्ठ नेतेगणांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला जी जनतेनं ही सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं कसं होईल एवढंच ध्येय आम्ही डोक्यासमोर ठेवून सध्या कामकाज करीत आहोत. आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं केजचं स्वप्न आणि जनविकास परिवर्तन आघाडीनं केजला केलेलं आश्वासनाचं स्वप्न हे पूर्ततेकडे आपण जात आहोत, याचा आज मनोमनी आम्हाला आनंद होत आहे. कारण हा रस्ता एवढा महत्त्वाचा आहे, कारण शुक्रवारच्या बाजारात हे वरचा पूर्ण भाग या रस्त्यातून मार्गक्रमण करतो. शाळेला जाणारे विद्यार्थी असतील, परंतु एवढा महत्त्वाचा रस्तासुद्धा आम्हाला चालता फिरता येत नव्हता आणि म्हणून ह्या रस्त्याचं महत्त्व काम करणं अत्यंत आवश्यक होतं आणि ते दिवस आज उजाडलेला आहे. हे दिवस आमच्यासाठी आज सोनेरी दिवस असल्यासारखं आज वाटतंय आणि आम्ही ह्या लोकांची समस्या सोडवण्यामध्ये आज आम्ही सक्षम झालो. पूर्ण समस्या सोडवण्याला आम्ही हे झालो. त्यामुळं आम्हाला आज खरं मनस्वी खूप आनंद होत आहे. म्हणून मी याबद्दल मदत करणाऱ्या सर्व वरिष्ठांचं, आमच्या सगळ्या नगरपालिकेचे सगळे सहकारी, मुख्याधिकारी आणि या काम करणारे यश कंस्ट्रक्शनचे मुख्य ठोंबरे साहेब, या सगळ्यांचं मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि सक्षम नेतृत्व, अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत योग्य दिशेने वाटचाल करीत आहेत आणि आम्ही सगळे मिळून केजचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न करीत आहोत. असंच आशीर्वाद, अशीच साथ केजच्या जनतेनं द्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम, जय भारत. अस्सलाम
वालेकुम अस्सलाम.
आज मॅडम, या रस्त्याचं उद्घाटन आपण करू घातलेलं आहे, तर त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
निश्चितच मागच्या वेळी गणपती उत्सवाच्या वेळेस आम्ही या ठिकाणी जेव्हा आलो त्यावेळेस इथल्या लोकांची परेशानी बघून आम्हाला अत्यंत वाईट वाटलं की आम्ही त्यांना न्याय देऊ शकत नाहीत. अजूनही 2 वर्ष पूर्ण होत आलेत, कारण चालता फिरता येत नव्हतं या ठिकाणी अजिबातच. ही बाजारपेठेची दरवळीचं ठिकाण आहे आणि अतिशय या रस्त्याची या ठिकाणी खूपच गरज होती आणि म्हणून हे सगळं काम बाकीचं करीत असताना जे काय ज्या ठिकाणी आम्हाला अप्रोच रोड घ्यायचे होते त्याच्या ठिकाणी प्रामुख्याने ह्या गरजेचं आहे असं काकाजींच्या लक्षात आलं आणि आमच्याही लक्षात आलं. हे सगळ्यांनी एकमत होऊन लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम, आणि आम्ही आरतीला आल्यानंतरच शब्द दिला होता की पुढच्या वर्षी आम्ही एवढ्या चिखलातून येणारच नाहीत आणि त्या पद्धतीचा शब्द पाळण्याचा निश्चितच आजची ही सकाळ सुवर्ण सकाळ आहे. जनविकास परिवर्तन आघाडीने जे पाहिलेलं स्वप्न होतं की केजमध्ये गल्ली बोळा रस्ता नाल्यांचा पूर्णपणे विकास तर होईलच, पण आमचे जे तीन मुद्दे होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे आणि मुर्शिद बाबा चौकाचं उद्घाटन झालं पाहिजे की अहिल्याराणी होळकर कमान बसली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून स्वप्नपूर्तीकडे गेलो आहोत. रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी अतिशय सर्व धर्म समभावाने आणायला मुस्लिम, मराठा, दलित आणि 18 पगड लोक त्या ठिकाणी होते. जवळजवळ 250 ते 400 लोकांच्या उपस्थितीमध्ये तो पुतळा त्या ठिकाणी अनावरण करण्यात आला. हे सगळं काम करीत असताना तुमच्यासारखे जे लोक आहेत, जे छोटा घटक असेल, मोठा घटक, सर्वसामान्य नेत्यापासून तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत सगळी यंत्रणा आम्हाला सपोर्ट म्हणून काम करीत असते. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या इतक्या चांगल्या क्वालिटीचं एवढं स्वप्नपूर्तीकडे जाण्याचं काम करत आहोत. निश्चितच तुमच्या सगळ्यांची आशीर्वाद आमच्यासोबत असल्यामुळे आम्ही त्या प्रगतीला पुढे जात आहोत. आणि हेच आमचं खऱ्या अर्थाने जनविकास परिवर्तन आघाडीचं स्वप्न होतं की प्रत्येक दिलेल्या माणसाच्या हाकेला हो देणं आणि त्यांचं काम करणं, ही संधी आम्हाला तुमच्या माध्यमातून मिळत आहे. तुमचं सगळ्यांचं मी धन्यवाद देते आणि निश्चितच तुमचं आमच्यावरचं प्रेम अशीच आम्हाला ताकद द्यावी आणि आमचा केजचा परिपूर्ण विकास व्हावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. आणि आणखीन एक आव्हान करते की या ठिकाणी जे काही अतिक्रमण असतील, काही झाडं असतील, काही कोणाचा पत्रा पुढे आलेला असतील तर सगळ्यांनी सहकार्याची भूमिका ठेवून स्वतःहून काढून घ्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करते. आणि हा रस्ता होत असल्याबद्दल सगळ्या कन्स्ट्रक्शनलाही धन्यवाद मानते. आणि आज ह्या रस्त्याचं कामाचं आपण उद्घाटन करणार आहोत. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांचे खूप खूप आभार.
साहेब, आज आपल्या भागातील रस्त्याचे उद्घाटन झालेलं आहे, तर त्या प्रसंगी आपण काय सांगाल?
हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असणं ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीने हे सुसज्ज नाल्या आणि रस्ते व्हायला लागलेत. आणि नागरिकाची होणारी गैरसोय टळल आणि शहराच्या वैभवात भर पडेल ह्याच्यामुळे.
एकंदरीत हे आज उद्घाटन झालेल्या कामामुळे आपण समाधानी आहात का आपल्या भागाबद्दल?
100% समाधानी आहेत आम्ही.
साहेब, आपण काय सांगाल?
बस काय नाही, या लोकांची बऱ्याच दिवसापासून जी मागणी होती आणि या भागामध्ये काम करीत असताना आमचे नेतृत्व आडसकर साहेब असतील, रजनीताई पाटील असतील, खासदार साहेब असतील, या भागाचे आमदार असतील, आम्ही प्रत्येकाला विकासाच्या बाबतीमध्ये प्रत्येकाच्या दाराला जाऊन आम्ही विनंत्या करतो आणि ते सुद्धा आम्हाला भरभरून सहकार्य करतात. मग विषय राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो आणि सगळ्या कानाकोपऱ्यातल्या केज शहरातल्या 18 पगड जातीला बरोबर घेऊन एक वेगळं वातावरण निर्मिती करण्याचा जो काम आमचं या मतदारसंघामध्ये, शहरामध्ये चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणून या भागामध्ये जो हा बऱ्याच दिवसापासूनचा प्रलंबित प्रश्न होता, वेळोवेळी आडसकर साहेबांनी आणि या भागाच्या नगरसेविका अक्का यांनी सुद्धा वेळोवेळी आमच्याकडे पाठपुरावा केला होता आणि या भागाच्या नगराध्यक्षा बनसोड मॅडम यांच्या सक्षम नेतृत्वाखाली नगरपंचायतची वाटचाल व्यवस्थितपणे चालू आहे. सगळ्याच पक्षीय नगरसेवकांना बरोबर घेऊन एक केजचा विकास करण्याचं स्वप्न आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून पाहिलेलं आहे आणि आम्ही जे आश्वासनं लोकांना दिलेले होते ते पूर्तीकडे आम्ही जात आहोत आणि मनोमनी आज खूप आनंद होतो की खूप दिवसाचा प्रश्न होता, आज या ठिकाणी मार्गी लागत आहे. त्याबद्दल सर्व वरिष्ठ नेत्यांचं मनापासून आभार, सर्व नगरसेवकांचं मनापासून आभार आणि या जनतेनं सहकार्य करून आम्हाला जी सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल तमाम केजवासियांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि चांगल्यातलं चांगलं काम होईल अशा पद्धतीची विनंती कॉन्ट्रॅक्टरला करतो आणि कॉन्ट्रॅक्टरने सुद्धा चांगली कामं केली त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. अस्सलाम.
दादा बोला ना. अध्यक्ष बोला ना.
गेली बरीच वर्षापासून, बरेच दिवसापासून या नालीचा आणि रस्त्याचा प्रश्न प्रलंबितच होता. या ठिकाणी डॉक्टर राऊत साहेबांचं हॉस्पिटल आहे आणि ती नाली आम्ही येता जाता बघायचो तेव्हा अशी गच्च भरलेली असायची आणि तेव्हापासून वाटायचं हा प्रश्न एकदाचा सुटला पाहिजे, कारण आरोग्याच्या सेवा देणाऱ्यांच्याच दारात घाण असल्यावर आम्ही लोकांना काय उत्तर द्यावा हा एक प्रश्न असायचा. आणि त्या अनुषंगाने हे काम करणं, इकडे आडसकर साहेबांचं घर आहे, इकडे हॉस्पिटल आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन गावचा विकास कसा करता येईल याच्यावर आम्ही फोकस करत आहोत. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदरणीय आडसकर साहेब असतील, रजनीताई पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली गल्ली बोळातील काम कसं आणि क्वालिटीचं कसं केलं जाईल यावर फोकस करून काम करतो. ते हे सगळं काम करीत असताना इथल्या डॉक्टर साहेबांनाही मी विनंती करेल की काम करीत असताना तुम्ही पण लक्ष द्यावं, क्वालिटीचं होतं नाही होत. शक्यतोवर सगळ्या ठिकाणचं काम क्वालिटीचं होतं, पण आपणही जिथे आपल्याला वाटेल की बोललं पाहिजे त्या ठिकाणी बोलावं आणि क्वालिटीचं काम करून घ्यावं. आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल खऱ्यानेच अभिमानही वाटतो आणि धन्यवाद पण वाटतं की आपण यांचं काम करू शकलो त्याच्याबद्दल चांगलं म्हणजे मला असं मानसिक आनंद होतो की आपण ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी काम करू शकतो, त्याच्याबद्दल मनस्वी आनंद होते आणि ही संधी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
News 1 Maharashtra.